अशा गोल गरगरीत फुगलेल्या पुऱ्या दिसायला जितक्या सुंदर दिसतात तितक्या खायला देखील मजा येते की नाही. आपण नेहमीच नाही पण सणासुदीला तरी अशा छान पुऱ्या बनवतो आणि त्यातच आता गुढीपाडवा आलेला आहे. पण पुऱ्या तेलकट होतात, वातट होतात, फुगत नाहीत. म्हणून आज आपण खूप साऱ्या टिप्स आहेत छान गोल गरगरीत फुगलेल्या पुऱ्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत.
नमस्कार, suvarnas recipe marathi आज आपण टम्म फुगणाऱ्या आणि तेल न पिणाऱ्या पुऱ्यांची रेसिपी बघणार आहोत. पीठ कसं मळायचं, पुरीचं पीठ कसं असायला पाहिजे, तेल कितपत गरम करायचं, पुरीमध्ये तेल खूप येऊ नये म्हणून काय करायचं आणि पुऱ्या फुगलेल्या राहाव्यात त्यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आजच्या आपल्या या सुंदर रेसिपीला लगेच सुरू करूया.
तर आता पुरीचं पीठ कसं मळायचं ते बघूया. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला तीन चमचे आपला जाडा नेहमीचा रवा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, छान सगळं मिसळून घ्यायचं आहे. रवा, पीठ आणि मीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की मग यामध्ये आता आपण थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला बघूया किती पाणी लागतं ते. तर थोडंसं पाणी घालून सुरुवातीला मी पीठ भिजवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर मला अजून पाणी लागणार आहे म्हणून आता मी थोडं थोडंसं पाणी घालणार आहे. इथे महत्त्वाचं आहे म्हणजे पाणी खूप सारं जास्ती ओतून ठेवू नका, जसं लागेल तसं तसं घ्या आणि हे पीठ थोडंसं नेहमीच्या चपातीपेक्षा घट्ट मळायचं आहे. फार घट्ट मळायचं नाही कारण रवा आहे, रवा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतल्यानंतर तो अजून थोडासा कडक होतो. तर थोडं थोडं पाणी घालत थोडंसं घट्टसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर इतपत आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून झालेलं आहे. आता जे एक ग्लासभर पाणी घेतलेलं त्यातलं दोन तीन चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता पाणी किती लागेल हे पिठावर सुद्धा डिपेंड असतं, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ जास्ती मळत बसायचं नाही, थोडंसं तेल लावून आपण ठेवून देऊया कारण पीठ आता सध्या कडक आहे. तर हे पीठ आपण पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवायचं. फार वेळ पीठ झाकून ठेवायचं नाही, नाहीतर ते अजून पातळ होतं.
मळलेलं पीठ पंधरा वीस मिनिट झाकून ठेवल्यामुळे काय होणार आहे, पीठ पाणी चांगलं ॲब्झॉर्ब करून घेणार आहे. आपण जो रवा त्यामध्ये वापरलेला आहे तो रवा चांगला फुलेल आणि मग त्याच्यानंतर पीठ मळायला सुद्धा चांगलं सोयीस्कर होईल. सॉफ्ट झाल्यामुळे हातसुद्धा दुखणार नाहीत. आता हे तेल लावून पीठ चांगलं पाच मिनिट मळायचं आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण लगेच याच्या पुऱ्या बनवायला घेऊया.
पंधरा वीस मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि आता पीठ बऱ्यापैकी सॉफ्ट झालेलं आहे. पिठाने पाणी चांगलं ॲब्झॉर्ब करून घेतल्यामुळे रवासुद्धा चांगला मऊ झालेला आहे आणि पीठसुद्धा मऊ झालेलं आहे. आता पुन्हा थोडंसं तेल लावायचं आणि पाच मिनिट तरी पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ फार वेळ मळून ठेवायचं नाही, नाहीतर ते अजून पातळ होत जातं. आता पाच मिनिट चांगलं मळून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. जेवढी तुम्हाला पुरीची साईज पाहिजे त्याप्रमाणे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर सगळे गोळे आपण थोडे थोडे करून ठेवणार आहोत आणि म्हणजे काय होणार आहे, आपल्याला पुढे पुऱ्या बनवताना थांबावं लागणार नाही. तर पिठाचे सगळे गोळे तयार करून घ्या.
आता पुरी जितकी लहान मोठी जेवढ्या आकाराची पाहिजे तेवढ्या साईजचे तुम्ही हे पिठाचे गोळे बनवून घेऊ शकता. तर ऑलमोस्ट असे थोडेसे मी गोळे बनवून घेणार आहे, खूप जास्ती बनवत नाही. तर इतके गोळे बनवून झाल्यानंतर आता मी थोडं तेल गरम करत ठेवलेलं आहे, म्हणजे थोडं तेल तापेल लवकर आणि आपली प्रोसेस जी आहे पुढची ती लवकर होईल. तर पुरी लाटतेवेळी आपल्याला इथे सुक्या पिठाचा वापर अजिबात करायचा नाही, तेलावरच सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला एक एक पुरी लाटायची नाही, तीन चार पाच सहा जेवढ्या असतील शक्य होतील तेल गरम होईपर्यंत तेवढ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. ह्या पुऱ्या लाटून ठेवल्या तरी फार वेळ म्हणजे अशा चिकटून राहत नाहीत, व्यवस्थित सुटसुटीत राहतात. तर पुरीची जाडी बघा आपल्याला इतपत ठेवायची आहे, आपल्या चपातीपेक्षा थोडीशी जाडसरच पुरी लाटायची आहे. तर अशाच प्रकारे आता आपण थोड्या अजून पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर इथे बघा मी सुरुवातीला एकदाच तेल लावलेलं आहे, त्यानंतर पुन्हा तेल लावलेलं नाही. ते एवढ्या तेलात आपण भरपूर साऱ्या पुऱ्या लाटू शकतो. तर थोड्याशा पुऱ्या आपण लाटून घेऊया आणि मग फ्राय करायला बघूया. तर सगळ्या पुऱ्या मी अशा लाटणीने लाटून घेतलेल्या आहेत, छोटे छोटे गोळे बनवून. पण समजा जर का तुम्हाला एकसारख्याच पुऱ्या हव्या असतील, आता गोळे केल्यानंतर कसं लहान मोठा आकार होऊ शकतो, पण समजा एकसारखाच आकार सगळ्या पुऱ्यांना हवा असेल तर एक मोठा गोळा घ्यायचा आणि चपातीसारखी पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी लाटतेवेळी सुद्धा तेलाचाच हात लावायचा, पीठ अजिबात लावायचं नाही. असं करत आपल्याला ही चपातीची पोळी जी आहे ती मोठी लाटून घ्यायची आहे. तर याची जाडीसुद्धा बघा नेहमीच्या चपातीपेक्षा थोडी जास्तीच ठेवलेली आहे. आता काय करायचं, आपल्याकडचं एक वाटी किंवा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याने ह्या गोल पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतील. तर पुऱ्या कशा लाटायच्या याच्या दोन्ही ट्रिक्स आपण बघितलेल्या आहेत. तर पुऱ्या लाटून झाल्यानंतर आता आपण त्या तळायच्या कशा ते बघूया. तर सुरुवातीला तेल फार कडकडीत गरम नाही करायचं, मीडियम हीटवर गरम करायचं. छोटा पिठाचा गोळा असा तेलात सोडल्यानंतर लगेच वरती आला की समजायचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता ही पुरी तेलामध्ये सोडून घ्यायची, चमच्याने वरून थोडं थोडंसं असं तेल घालायचं म्हणजे पुरी छान फुगून वरती येते. आता थोडासा मी गॅस फास्ट केलेला आहे, तर गॅसची फ्लेम कमी जास्ती करत आपल्याला ह्या पुऱ्या तळ तळून घ्यायच्या आहेत. गॅस अगदी बारीक पण ठेवायचा नाही, जेणेकरून पुरी भाजली जाणार नाही आणि खूप जर पुरी तेलात राहिली तर तेल जास्ती ॲब्झॉर्ब करून घेते. त्यामुळे गॅस कमी जास्ती करत अशा सोनेरी रंगावर मस्त ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
आता समजा तुम्हाला दोन दोन तीन तीन पुऱ्या एकत्र करायच्या असतील तर काय करायचं, तर एक पुरी कढईमध्ये सोडली आणि ती फुगून वरती आली की मगच आपल्याला दुसरी पुरी सोडून घ्यायची आहे आणि दाखवल्याप्रमाणेच पुन्हा ह्या पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर दोन दोन तीन तीन पुऱ्या जरी तुम्ही कढईमध्ये एकदम सोडल्या तरीसुद्धा त्या मस्तच फुगून वरती येणार आहेत आणि पुन्हा या सोनेरी रंगावर छान तळून घ्यायच्या आहेत. जरी पुरी तळत असताना तुम्ही चमचा नाही घातला आणि नुसती तेलात जरी पुरी सोडली तरी ती पुरी वरती मस्त टम्म फुगून येते बघा. म्हणजे आपलं पुरीचं पीठसुद्धा छान झालेलं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा मस्त कमी जास्ती करत आपण तेल अगदी व्यवस्थित मेंटेन करून तापवून ठेवलेलं आहे. फार कडकडीत गरम नाही, फार थंड पण नाही, असं जर तेल तापलेलं असेल तर सगळ्या पुऱ्या मस्तच टम्म फुगतील. तर इथे मस्त आपल्या गोल गरगरीत सोनेरी रंगावर सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. I hope तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडलेली असेल. त्यामुळे ह्या पाडव्याला जर तुम्ही पुरीचा प्लॅन करणार असाल तर अशा पद्धतीच्या पुऱ्या नक्की करून बघा.
मला खात्री आहे आजची पुरीची रेसिपी, टिप्स, ट्रिक्स तुम्हाला नक्कीच आवडलेल्या असतील. मग जर का तुम्ही या पाडव्याला पुरीचा प्लॅन करत असाल तर अशा पद्धतीने पुऱ्या नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा आणि हां, हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा पटापट शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच ही माहिती उपयुक्त पडेल. आपण भेटूया अशा नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.